Pimpri Chinchwad शहरातील हिंजवडी भागातून एक मोठी बातमी समोर येते. IT कंपनीत नोकरी करत असलेल्या एका तरुणीने आत्महत्या केल्याची. स्वारी मला माफ करा, मी हे स्वइच्छेने करत आहे, माझी आता जगायची इच्छाच संपली आहे, अशी चिठ्ठी लिहून हिंजवडीतील एका 25 वर्षीय IT अभियंता तरुणीने 21व्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना 31 मेच्या पहाटे घडली आहे. हा सगळा प्रकार हिंजवडीतील the crown green सोसायटीत घडला आहे. याच सोसायटीच्या 21व्या मजल्यावरून उडी घेत अभिलाषा भाऊसाहेब कोथंबिरे या 25 वर्षीय तरुणीने आपलं जीवन संपवलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिलाषा घटनेच्या दिवशी पहाटे 4:30च्या सुमारास दुचाकीने आपल्या सोसायटीच्या आवारात आली आहे. त्यानंतर तिने लिफ्टने 21व्या मजल्यावर आपल्या घरी पोचली. यानंतर पहाटे 4 वाजून 42 मिनिटांनी तिने आत्महत्या केली आहे. अभिलाषाच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावरील महत्त्वाच्या अवयवांना गंभीर इजा झाल्याचं नमूद करण्यात आले. या सर्व प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद केली असून या घटनेत कोणत्याही प्रकारचा घातपात अथवा संशयास्पद काही संकेत आढळून आले नसल्याचं यांनी सांगितले. प्राथमिकदृष्ट्या तिने नैराश्यातून आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली. तिच्या खोलीची झाडाझडती घेतली असता तिने लिहिलेली एक सुसाईड नोट सापडली आहे. त्यावर स्वारी मला माफ करा, मी हे स्वइच्छेने करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपली, असं लिहिलेलं त्या चिठ्ठीत आढळून आलंय. या सर्व प्रकरणात हिंजवडी पोलीस अधिक तपास करतायत.
क्राऊन ग्रीन सोसायटी नावाची हिंजवडीमध्ये एक सोसायटी आहे. तेथील अभिलाषा कोथंबिरे नावाची IT तरुणी होती. IT मध्ये जी काम करत होती, तिचं वय 26 वर्ष होतं. सदर तरुणीने त्या बिल्डिंगच्या 13व्या मजल्यावरून उडी मारल्याची प्राथमिक माहिती आणि तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. सदर तरुणीने आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट त्या ठिकाणी लिहून ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
तर सुसाईड नोटमध्ये नेमकं काय निष्पन्न आहे? कुणावरती काय आरोप केलेत की स्वतः या आयुष्याला कंटाळून तिनं हे पाऊल उचललं?
सुसाईड नोटमध्ये तिने आई वडिलांची माफी मागितलेली आहे आणि आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांची सुद्धा माफी मागितलेली आहे आणि सदर आयुष्याला जगून झालाय असे तिने वर्णन करून सुसाईड नोट लिहिलेली आहे.